अकोल्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी वाशिमचे पोलीस अधीक्षक राहिलेले बच्चन सिंग यांनी नवे पोलीस अधीक्षक म्हणून akola जिल्ह्याची सूत्र स्वीकारली आहेत.
बच्चन सिंग यांनी पोलीस अधीक्षक म्हणून वाशिम जिल्ह्यात 2 वर्ष कार्यरत असताना गुन्हेगारीचं प्रमाण कमी करण्याचे यशस्वी प्रयत्न केले. यासोबतच अंमलदारांचं कल्याण, नवनवे उपक्रम, नवीन पायाभूत सुविधांची निर्मिती करून जिल्ह्यात पोलीस दलाची प्रतिमा उंचावली होती. नवीन पायाभूत सुविधांची निर्मिती देखील त्यांनी केली. वाशिम जिल्ह्यात नवे सायबर पोलीस ठाणे, शहीद स्मृतीस्तंभाची स्थापना, अत्याधुनिक दक्षता फिटनेस जिमची स्थापना, पोलीस अधिकारी अंमलदारासाठी 200 निवासस्थानांची निर्मिती देखील त्यांनी कार्यकाळात केली. MERS dial 112 मध्ये वाशिम जिल्ह्यानं maharashtraतून तिसरं स्थान पटकावलं होतं. आता त्यांनी akola जिल्ह्याची सूत्र स्वीकारली आहेत.